नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगाराच्या मुलांसाठी स्कॉलरशिप योजना जी आहे त्या योजनाबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेच्या पार्श्वभूमीवर ही बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना सुरू केलेली आहे. तर याबाबत हा संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे हा इथून पुढं पण नवीन नवीन बांधकाम कामगाराच्या शिष्यवृत्तीच्या नवनवीन योजनाविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला लगेच क्लिक करा, म्हणजे इथून पुढे नवीन नवीन योजनाविषयी माहिती तुम्हाला भेटत जाईल. तर मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, या योजनेअंतर्गत बांधकाम कामगाराच्या मुलांना शिक्षण घेताना शिष्यवृत्ती देण्यात येते. तर या शिष्यवृत्तीमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे सोपे झाले आहे व पैशाअभावी ज्या विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबले होते अशा विद्यार्थ्यांना परत शिक्षण घेण्यास मदत झाली आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थी विद्यार्थ्यांना दरवर्षी शिष्यवृत्ती देण्यात येते. ही शिष्यवृत्ती त्यांना त्यांचे संपूर्ण शिक्षण होईपर्यंत जे भरपूर म्हणजे पहिलीपासून त्यांना सुरू होते, तर हे शिक्षण पूर्ण होईपर्यंत प्रदान करण्यात येते. त्यामुळे संपूर्ण शिक्षणाचा खर्च शिष्यवृत्तीच्या पैशामधूनच होतो. त्यामुळे त्यांच्या पालकांना आणि त्यांच्या आईवडिलांना कोणत्याही प्रकारची आर्थिक टंचाई भासत नाही आहे. आणि बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना या ठिकाणी या योजनेअंतर्गत शिष्यवृत्तीचे जे पैसे आहेत ते मिळतात. येथे पहिलीपासून ते संपूर्ण शिक्षण होईपर्यंत त्यांना दरवर्षी या ठिकाणी शिष्यवृत्तीचे पैसे देण्यात येतात. त्यामुळं त्यांच्या डायरेक्ट बँक अकाउंटवरती हे पैसे जातात. त्यामुळे या योजनेचा फायदा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना होतो आणि या योजनेमुळे अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना आपले शिक्षण मोफत पूर्ण केले जात आहेत. या योजनेअंतर्गत दिली जाणारी शिष्यवृत्ती प्रत्येक वर्गानुसार वेगवेगळी आहे. त्यामुळे प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांना जसे तुम्ही पुढे जाल, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, म्हणजे जसं तुमचं शिक्षण पुढं पुढं होत चालेल त्या प्रकारे तुम्हाला शिष्यवृत्ती ही वाढत जाणार आहे. त्यामुळे पहिलीपासून ही तुम्हाला शिष्यवृत्ती भेटणार आहे. डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवरती ही जमा होणार आहे, बांधकाम कामगाराच्या अकाउंटवरती ही पैसे जाणार आहेत. तर वेगवेगळी शिष्यवृत्ती तुम्हाला प्रदान होणार आहे. तर या योजनेअंतर्गत लाखो विद्यार्थ्यांना मदत होणार आहे. अनेक कामगारांचे मुले शिक्षण घेऊ शकणार आहेत. आणि या योजनेची पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, अर्ज करण्याची पद्धत कोणकोणती आहे, याबद्दल सविस्तर माहिती हे आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर इथून वेळोवेळी येणारे नवीन नवीन शिष्यवृत्ती असो किंवा बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन योजनेविषयी असो, ती संपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही घरी बसल्या अगदी तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने ही स्कॉलरशिपची जी कागदपत्र असतील किंवा अर्ज असेल तुम्ही तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने घरी बसल्या तुम्ही करू शकता. पण ते कसं करायचं आहे कसं नाही करायचं आहे संपूर्ण व्हिडिओ पहा तर तुमच्या लक्षात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आणखीन चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण संपूर्ण पहिलीपासून संपूर्ण बांधकाम कामगाराच्या मुलांची शिक्षण होईपर्यंत स्कॉलरशिप किती मिळते आणि पहिलीपासून ते शिक्षण संपूर्ण होईपर्यंत स्टेप बाय स्टेप दुसरीला तिसरीला म्हणजे स्टेप बाय स्टेप या ठिकाणी जे मुलांची आहे बांधकाम कामगारांच्या मुलांची स्कॉलरशिप ही वाढत जाते आणि किती रुपये मिळते ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. पहिलीपासून जे आहे ते संपूर्ण शिक्षण होईपर्यंत या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या मुलांना ही स्कॉलरशिप मिळते आणि बांधकाम कामगारांना जे पैशाची अडचण येते ती अडचण या ठिकाणी येणार नाही आहे. आपण स्कॉलरशिपचं सांगणार आहोत, त्यामुळे संपूर्ण स्कॉलरशिपबद्दलच आपण या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात पहिलीपासून या ठिकाणी पहिल्यांदा पहा पहिली ते सातवी तुम्हाला मी पहिलीपासून सांगणार आहे. संपूर्ण शिक्षण होईपर्यंत तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे आणि कुठं द्यायचा आहे संपूर्ण A to Z. आता या ठिकाणी ही पहिली आहे, तर तुम्हाला सर्वात पहा पहिली ते सातवी, पहिली ते सातवीपर्यंत किती आहे 2500, पहिली ते सातवी 2500 आहे. तर या ठिकाणी पहा यामध्ये काय आहे तुम्हाला इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 2500. पण कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत ते पहा खालच्या साईडला या ठिकाणी पहा 75% अथवा अधिक उपस्थिती असणं आवश्यक आहे. जास्त काय विशेष असे जास्त कागदपत्रे लागणार नाही त्या ठिकाणी. तुम्हाला फक्त शाळेमध्ये 75 अथवा त्यापेक्षा जास्त उपस्थित म्हणजेच हजेरी असण्याबाबत गरजेचं आहे. जर बांधकाम कामगाराची मुलं 75% जास्त जर हजेरीबाबत जर जास्त गेले असतील शाळेमध्ये तर या ठिकाणी स्कॉलरशिप त्यांना भेटणार आहे. बाकीची काय दुसरी मोठी अट या ठिकाणी सांगितलेली नाही आहे. ते झालं. त्यानंतर या ठिकाणी पहा इयत्ता आठवी कोणती, इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5000 रुपये आहेत. इयत्ता आठवी ते दहावी ते विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5000, प्रत्येक वर्षाला, एक वर्ष नाही, प्रत्येक वर्षी प्रति वर्षी 5000 आणि पहिली ते सातवीसाठी 2500. हे समजलं. त्यासाठी कोण काय काय लागणार आहे, त्यासाठी या ठिकाणी 75 अथवा अधिक उपस्थिती आवश्यक असणार आहे. अगोदर पहा की कोणकोणत्या या ठिकाणी इयत्तेमध्ये किती किती पैसे मिळतात ते अगोदर बघूयात आणि तुम्हाला नंतर फॉर्म कसा भरायचा आहे आणि कुठं द्यायचा ही माहिती देणार आहे. अगोदर कोणत्या इयत्तेमध्ये किती रुपये भेटतात हे बघूयात. तर चला त्या ठिकाणी हे पहिली ते सातवी आणि आठवी ते दहावीच्यापर्यंत सांगितलेलं आहे. आपण पुढे बघूयात. या ठिकाणी पहा दहावी व बारावीमध्ये किमान 50 किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपये. कितीमध्ये, दहावीमध्ये आपला दहावी व बारावीमध्ये किमान 50 किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास रुपये 10,000. या ठिकाणी तुम्हाला इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान 50 किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. तर हे झालं. आता बघूया खालचं. या ठिकाणी पहा इयत्ता अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्ष 10,000 रुपये. अकरावी बारावीमध्ये अकरावीच्या बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष रुपये 10,000. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. यासाठी तुम्हाला दहावी व या ठिकाणी 10वी व 11वीची गुणपत्रिका पाहिजे, 10वी व 11वीची गुणपत्रिका. हे झालं. या ठिकाणी पहा, आता प्रतिवर्षी प्रति अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी रुपये 20,000 नोंदीत कामगाराच्या पत्नीसह लागू आहे. म्हणजे जरी बांधकाम कामगाराची पत्नी शिक्षण घेत असेल तर पदवी अभ्यासक्रमाकरिता त्यांना पण प्रतिवर्षी या ठिकाणी 20,000 रुपये मिळणार आहेत, कामगाराच्या पत्नीसह लागू आहे. तर या ठिकाणी पहा, यासाठी तुम्हाला कोणती अट दिलेली आहे, तर यासाठी तुम्हाला मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रिका प्रमाणपत्र आणि चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती म्हणजेच बोनाफाईड, हे तुम्हाला दोन कागदपत्र असणं गरजेचे आहे. तर ह्याचा फॉर्म कसा भरायचा पुढे सांगणार आहे संपूर्ण माहिती. अगोदर कोणत्या इयत्तेमध्ये किती रुपये भेटतात हे बघूयात. हे झालं 20,000 रुपये नोंदणीत कामगाराच्या पत्नीसह लागू आहे. तर आपण पुढचे बघूयात. तर या ठिकाणी पहा, वैद्यकीय पदवीकरिता, तर या ठिकाणी पहा, वैद्यकीय पदवीकरिता रुपये 1 लाख आणि अभियांत्रिक पदवीकरिता 60,000 सॉरी. आता या ठिकाणी पहा, नोंदीत बांधकाम कामगाराच्या पत्नीसह लागू असणार आहे. ह्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार बघा, तुम्हाला फक्त मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याची पावती, गुणपत्रक, प्रमाणपत्र आणि चालू वर्षात प्रवेश घेतल्याची पावती. शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी 20,000 रुपये. त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष 25,000 रुपये. तर हे तुम्हाला दोन्ही पण लाभ भेटू शकतात. तर या ठिकाणी काय पाहिजे, तुमच्याकडे कागदपत्र कोणकोणते पाहिजे ते आपण बघूयात. तर कागदपत्र बघूयात आपण कोणकोणते पाहिजे. तर या ठिकाणी कागदपत्र बघा, मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक, प्रमाणपत्र आणि चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती म्हणजेच बोनाफाईड, हे तुमच्याकडे कागदपत्र असणे गरजेचे आहे. आपण पुढचं बघूयात. तर या ठिकाणी काय आहे, नोंदित कामगाराच्या पाल्यांना म्हणजे नोंदित बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना MSCITची शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती, म्हणजे जर MSCIT जर कामगाराचे पाल्य मुलं करीत असतील तर त्या ठिकाणी त्यांना पैसे द्यायला नसतील MSCITच्या कोर्स करताना, तर हे फी जी आहे ते या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामधून भरली जाणार आहे. जरी बांधकाम कामगाराच्या पाल्यांकडे शिक्षणासाठी MSCITच्या या बरं का, MSCITचा जो कोर्स असतो तो कोर्स करण्यासाठी या ठिकाणी कामगाराच्या मुलांकडे पैसे नसतील तर या ठिकाणी हे जे खर्च आहे तो आपलं बांधकाम कामगार म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ भरणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे या ठिकाणी पहा, त्यासाठी तुम्हाला MSCIT उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र व शुल्काची पावती, म्हणजे तुमचे जे पैसे किती झाले त्याची पावती एक आणि तुम्ही त्या ठिकाणी उत्तीर्ण झालात MSCITमध्ये त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे लागणार आहे. तुम्हाला त्यामुळे एकही रुपये भरायची गरज लागणार नाही.
तर हे झालं, हे संपूर्ण तुम्हाला माहिती सांगितली. या ठिकाणी पहा संपूर्ण तुम्हाला जे काही आपलं आता अर्ज कसा भरायचा ते बघूयात. अर्ज कसा भरायचा आहे, आपण सर्वात अगोदर अर्ज कोणता म्हणजे आपण बघूयात की जो या ठिकाणी या वैद्यकीय पदवीकरता प्रतिवर्षी 1 लाख हे बघूयात. वैद्यकीय पदविकेकरिता प्रतिवर्षी 1 लाख आणि अभियांत्रिकी पदविकेसाठी 60,000. आता हे नोंदीत बांधकाम कामगाराच्या पत्नीला हे लागू आहे. तर आपण सर्वात अगोदर हे बघूयात. तर चला आपण ह्याचा फॉर्म इथे डाउनलोड करून घेऊत आणि फॉर्म डाउनलोड केला की कसा भरायचा, कुठं द्यायचा ही संपूर्ण माहिती घेऊयात. तर मित्रांनो असा आहे हा फॉर्म. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा हा फॉर्म आहे. शैक्षणिक योजनेचा लाभ घेण्यासाठी हा अर्ज आहे. तर या ठिकाणी पहा वरच्या साईडला काय दिलेलं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा अर्ज आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कुठं काय लिहायचं ते बघूयात. तर या ठिकाणी तुम्ही सर्वात अगोदर पाहाल तर वरच्या साईडला तुम्हाला इथे काही लिहायचं नाही, कार्यालयाचं जे आहे ते या ठिकाणी लिहिणार आहे, कार्यालयाचे उपयोग आहे ते. तर तुम्हाला लिहायचं आहे कुठं, ते अर्जदाराचं पहिलं नाव या ठिकाणी, अर्जदाराचं पहिलं नाव, वडिलाचे पहिलं नाव या ठिकाणी, त्यानंतर आडनाव आणि या ठिकाणी जो आहे तो अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. त्यानंतर तुमचा नोंदणी क्रमांक जो आहे ते यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. आणखीन पुढची स्टेप तुम्हाला सांगतो पुढं काय काय भरायचे संपूर्ण या ठिकाणी बघा अगोदर आणि नंतर तुम्ही हा फॉर्म भरा. हा तुम्हाला फॉर्म पण उपलब्ध करून देणार आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही या ठिकाणी घेऊन झेरॉक्स करून अगोदर त्या अगोदर व्हिडिओ पहा, तुम्हाला फॉर्म कुठं घ्यायचा काय घ्यायचं तुम्हाला अगोदर तुम्हाला सांगणार आहे. नंतर व्हिडिओ संपल्यानंतर या ठिकाणी पहा फॉर्म तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला मिळणार आहे, हा फॉर्म तुम्हाला मी देणार आहे उपलब्ध करून. तर हा फॉर्म आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. हा फॉर्म तिथून जो आहे तो तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि झेरॉक्सवर दुकानात जाऊन झेरॉक्स करून या ठिकाणी जे आहे तुम्ही लिहून संपूर्ण फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी झालं. तर या ठिकाणी नोंदणी दिनांक तुमच्या या ठिकाणी टाका, त्यानंतर नोंदणी दिनांक आणि नूतनीकरण दिनांक पुढं, त्यानंतर तुमचा आधार क्रमांक जो आहे तो नोंदणी करताना ज्यावेळेस आधार क्रमांक जो दिला तो टाकायचा आहे. त्यानंतर भ्रमध्वनी क्रमांक या ठिकाणी ते झालं. आता खाली बघा या ठिकाणी विवाहित अविवाहित म्हणजे पुरुष का स्त्री आहात हे निवडायचं आहे. त्यानंतर विवाहित अविवाहित यापैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे आणि त्यानंतर तुमचं जे वय आहे ते वय या ठिकाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील. आता या ठिकाणी जो घोळ होतोय की बांधकाम कामगार कोणाचं या ठिकाणी पाल्याचं या ठिकाणी देतात पासबुक, पण या ठिकाणी जे मुलाचं आहे ते मुलाचं पासबुक द्यायचं नाही. जे काय स्वतः बांधकाम कामगार आहे त्या बांधकाम कामगाराच्या या ठिकाणी जे पासबुक आहे ते या ठिकाणी द्यायचं आहे. पाल्याचं अजिबात द्यायची गरज नाही. जो नोंदीत बांधकाम कामगार आहे त्या बांधकाम कामगाराच्या ठिकाणी पासबुक द्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्वात अगोदर बँकेचं जे तपशील भरताना काय करायचं आहे, बँकेचं तपशील भरताना सर्वात अगोदर बँकेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर शाखेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. हे दोन टाकल्यानंतर तुम्हाला खाली शाखेचा पत्ता, IFSC क्रमांक. आता IFSC क्रमांक जो आहे तो IFSC क्रमांक आपल्या पासबुकावरती असतो. ते झालं. त्यानंतर बँक खाते क्रमांक, तुमचा अकाउंट नंबर जो आहे तो या ठिकाणी तुम्ही टाकून घ्यायचा आहे. हे संपूर्ण बँकेचा अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला बरोबर जसे तसा बँक तपशील हा बरोबर भरायचा आहे, कारण की जो खाते नंबर तुम्ही देणार आहेत त्याच खात्यावरती हे पैसे येणार आहेत. आणि तुम्ही बांधकाम कामगाराचा वगळून तुम्ही दुसऱ्या कोणाचा जर अकाउंट नंबर या ठिकाणी टाकला तर तुमचा अर्ज रद्द होईल, तुम्हाला पैसेसुद्धा या ठिकाणी भेटणार नाहीत. तर जे नोंदीत बांधकाम कामगार आहे त्याच बांधकाम कामगाराचं या ठिकाणी जे आहे ते अकाउंट नंबर टाकून घ्या. ते झालं, अकाउंट नंबर झालं. तर या ठिकाणी पहा खाली पाल्याचं तपशील, या ठिकाणी पाल्याच्या तपशीलामध्ये काय, पाल्याचे पत्नीचे नाव या ठिकाणी टाका. पाल्याचे म्हणजे सॉरी पाल्याचे या ठिकाणी पाल्याचे किंवा पत्नीचे नाव. जर बांधकाम कामगाराच्या मुलाचा भरायचा असेल तर मुलाचं नाव, मुलीचा भरायचा असेल मुलीचा, आणि पत्नीचं जर भरायचं असेल तर पत्नीचं या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे. ते झालं. त्यानंतर पहा खाली इकडं इयत्ता अभ्यास क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शाळा महाविद्यालय संस्थेचं नाव या ठिकाणी टाका. ते झालं संपूर्ण. तर खाली काय आहे की माझे पाल्य उपरोक्त तपशिलानुसार शिक्षण घेत आहेत, त्यांच्या शिक्षणाकरिता खालील नमूद योजनेचा लाभ मिळावा ही विनंती. त्यानंतर योजना क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि मागणी केलेल्या लाभाची रक्कम या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ते झालं. त्यानंतर पहा मला शैक्षणिक, आता मागणी केलेली लाभाची रक्कम किती पहा. तर या ठिकाणी तुम्ही 1 लाख रुपये जर करत असाल तर 1 लाख रुपये टाका आणि 60,000 रुपये तुम्ही जर करत असाल तर 60,000 रुपयाची मागणीची रक्कम टाकून घ्यायची आहे. ते झालं संपूर्ण. त्यानंतर तुम्ही पहा या ठिकाणी जे आहे ते मला शैक्षणिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी खालील प्रपत्र व ब मधील विहित कागदपत्रे स्वयंसाक्षित करून सोबत सादर करीत आहे. ते या ठिकाणी तुम्हाला असं म्हणजे कागदपत्र खालचे जोडायचे आहेत, होय किंवा नाही दोन शब्दांमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही होय किंवा नाही टाक करा. तर या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र आहे का नाही, होय किंवा नाही करा. या ठिकाणी तुम्ही सहसा होयच म्हणा, कारण का या ठिकाणी जे आहे ते तुमच्याकडे महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं ओळखपत्र असायलाच हवं, त्यामुळे होय करा, जोडले आहे. आणि त्यानंतर खालचं पहा बँकेचे पासबुक आहे का, तर बँकेचे पासबुकसुद्धा जोडले आहे म्हणायचं, कारण की त्या बँकेचे पासबुक जर नाही जोडले तुम्हाला पैसे कसे मिळणार आहेत, तर आहे. त्यानंतर रहिवासीमध्ये कोणतं कोणतं तुम्ही देणार आहेत, आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याची विद्युत देयक किंवा ग्रामपंचायत दाखला, यापैकी तुम्ही कुठलाही एक देऊ शकतात. आता ते झालं. त्यानंतर शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असल्याचा पुरावा म्हणजे बोनाफाईड प्रमाणपत्र किंवा शाळेचे ओळखपत्र कुठलंही तुम्ही एक जोडू शकता. हे संपूर्ण तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. झालं, हे जोडलं. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. आता खाली आल्यानंतर तुम्हाला आपल्याला किती पैसे पाहिजेत, 60,000 किंवा 1 लाखासाठी आपण हा फॉर्म भरत आहोत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 60,000 किंवा 1 लाख रुपये. तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या किती 1 लाख रुपये किंवा या ठिकाणी 60,000 रुपये. आपल्याला हा फॉर्म आपण भरलेला आहे. तर यासाठी आपण कागदपत्र कोणकोणती किंवा मेन अट कोणती होती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मेन अट होती की मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र, त्यानंतर चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याची पावती किंवा बोनाफाईड हे तुम्हाला देणं गरजेचं आहे. ते संपूर्ण जोडल्यानंतर तुम्हाला फाईल तयार करायची आहे. तुमची कागदपत्र जी जोडा सांगितली ती संपूर्ण फाईल तयार करा आणि फाईल तयार केल्यानंतर तुम्ही जे आहे ते या ठिकाणी खाली यायचं आहे आणि खाली जे दिनांक आणि ठिकाण या ठिकाणी तुम्ही ठिकाण टाकू शकता आणि जे आहे ते खाली दिनांक टाकू शकता. त्यानंतर अर्जदार जो आहे त्या ठिकाणी अर्जदाराची सही आणि अंगठा, सही येत असेल सही नाही तर अंगठा या ठिकाणी घेऊन टाका बांधकाम कामगाराचा. ते झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आहे ते तुम्हाला या ठिकाणी सही अंगठा दिली तर तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही हा फॉर्म किंवा ही फाईल घेऊन आपलं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाचं ऑफिस तर माहीत असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि ही फाईल द्यायची आहे. आणि ही फाईल त्या ठिकाणी तुम्हाला एक 5 ते 7 किंवा 7 ते 8 दिवस लागू शकतात. त्या ठिकाणी ते अधिकारी जे आहेत ते चेक करतील आणि चेक केल्यानंतर तुमचा जो संपूर्ण कागदपत्र आणि तुमचं जे नोंदणी जे बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी ते व्हेरीफाय केले जाईल आणि तुम्हाला मॅसेज टाकला जाईल की आपली फाईल मंजूर झालेली आहे आणि तुम्हाला काही दिवसात त्याचे पैसेसुद्धा या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती येऊन जातील. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल की बांधकाम कामगाराच्या पाल्यांना पहिलीपासून संपूर्ण शिक्षण होईपर्यंत पैसे भेटतात. आता पहिलीला 2,500 रुपये आणि नंतर 1 लाख रुपयेपर्यंत ही जी स्कॉलरशिप आहे ती भेटत चालते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माहिती जर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारा. मित्रांनो असेच बांधकाम कामगाराविषयी नवनवीन योजनेविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.